नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के स्टडी मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सरळ सेवा स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे चालू घडामोडीचे प्रश्न घेत आहोत आणि या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती, आरोग्य विभाग भरती, जिल्हा परिषद भरती तसेच तलाठी भरतीसाठी महत्त्वाचे असलेले चालू घडामोडीचे प्रश्न घेत आहोत.
प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? उत्तर, तापी नदी. प्रश्न दुसरा, प्राणहिता म्हणून टिंबटिंब व टिंबटिंब यांच्या एकत्रित प्रवाहास ओळखले जाते. उत्तर, वर्धा व वैनगंगा. प्रश्न तिसरा, सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर, कृष्णा नदीकाठी. प्रश्न चौथा, महाराष्ट्राच्या वायव्य सीमेवरून कोणती नदी वाहते? उत्तर, नर्मदा नदी. प्रश्न पाचवा, कोकणातील नद्यांच्या मुखाजवळ त्रिभुज प्रदेश नाहीत कारण? उत्तर, नद्यांची लांबी खूप कमी आहे. प्रश्न सहावा, नर्मदा नदीची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? उत्तर, तेराशे बारा किलोमीटर. प्रश्न सातवा, नर्मदा नदीची महाराष्ट्रात एकूण लांबी किती किलोमीटर आहे? उत्तर, चोपन्न किलोमीटर. प्रश्न आठवा, मेळघाट वाघगिरह प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, अमरावती जिल्ह्यात. प्रश्न नववा, जगात लांबीनुसार सर्वात मोठी नदी कोणती आहे? उत्तर, नाईल नदी. प्रश्न दहावा, जगातील पात्रानुसार सर्वात मोठी नदी कोणती आहे? उत्तर, ॲमेझॉन नदी. प्रश्न अकरावा, भारतातील खारफुटी वनांचे सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या राज्यात आहे? उत्तर, पश्चिम बंगाल. प्रश्न बारावा, प्राणहिता नदीचे खोरे कोठे पसरलेले आहे? उत्तर, पूर्व महाराष्ट्र. प्रश्न तेरावा, भारतातील एकूण बा बारा ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहेत? उत्तर, पाच ज्योतिर्लिंग आहेत. प्रश्न चौदावा, महाराष्ट्र राज्य भारताच्या टिंबटिंब या भागात आहे. उत्तर, पश्चिम भागात आहे. प्रश्न पंधरावा, उमादांडा हे पुळण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, सिंधुदुर्ग जिल्ह्यात. प्रश्न सोळावा, फियार्ड हे भूरूप कशामुळे निर्माण होते? उत्तर, हिमनदीमुळे. प्रश्न सतरावा, जगप्रसिद्ध अजिंठा लेणी टिंबटिंब या नदीच्या तीरावर वसलेली आहे. उत्तर, वाघूर नदीच्या. प्रश्न अठरावा, भामरागड टेकड्या कुठे स्थित आहेत? उत्तर, गडचिरोली येथे. प्रश्न एकोणीसावा, मांजरा पठार कुठल्या भागात आहे? उत्तर, मराठवाडा.
प्रश्न वीसवा, पुल्लर लेणी टिंबटिंब या जिल्ह्यात आहेत. उत्तर नागपूर जिल्ह्यात. प्रश्न एकवीसवा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात उपसा सिंचन ऐंशी ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त आहे? उत्तर कोल्हापूर. प्रश्न बावीसवा, कोणते अभयारण्य गव्याकरिता प्रसिद्ध आहे? उत्तर राधानगरी कोल्हापूर. प्रश्न तेवीसवा, दख्खन पठाराच्या उत्तर व पूर्व सीमावर्ती डोंगराळ भागात भागात टिंबटिंब जमातीचे लोक राहतात. उत्तर भिल्ल व गोंड. प्रश्न चोवीसवा, एल निनो हा उबदार पाण्याचा समुद्र प्रवास वाहणारा कोणत्या देशाचा किनारा आहे? उत्तर पेरू. प्रश्न पंचवीसवा, कोणत्या त्रिभुज प्रदेश हरित त्रिभुज प्रदेश म्हणून ओळखला जातो? उत्तर गंगा ब्रह्मपुत्रा त्रिभुज प्रदेश. प्रश्न सव्वीसवा, कोण कोयना धरणावरील जलाशय टिंबटिंब या नावाने ओळखला जातो? उत्तर शिवसागर या नावाने. प्रश्न सत्तावीसवा, महाराष्ट्रातील कोणती नदी खचदरीतून वाहते? उत्तर तापी नदी. प्रश्न अठ्ठावीसवा, पृथ्वीच्या अंतरंगातील तापमान पृष्ठभागापासून खोल जात जाते तसे तसे? उत्तर घट घटत्या प्रमाणात वाढते. प्रश्न एकोणतीसवा, सागर तळाचा सर्वात उथळ भाग कोणता आहे? उत्तर भूखंड मंच. प्रश्न तीसवा, सापुतारा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? उत्तर गुजरात राज्यात आहे. प्रश्न एकतीसावा, कोणत्या नदीचे खोरे महाराष्ट्रातील सर्वात मोठे खोरे आहे? उत्तर गोदावरी खोरे.